आपण आज जाणून घेऊया कांद्याचं नियोजन आणि कांदा लागवड. कांदा हा अशा अंतर दोन बोटावरचं अंतर लावायला पाहिजे, कारण की कांदा पोचतो बी आणि एकेरी उत्पन्न चांगलं निघतं. तरी असं नियोजन आपण केलेलं आहे. यंदा आपण कांदे घरगुती देतो. मागच्या वर्षी बाहेरचं लेबर लावलं होतं, कांदा एवढा झाटला नव्हता, पण यावेळेस आपण घरी लावलं, त्यामुळे यंदा कांद्याचं उत्पादन वाढू शकतं असा अंदाज. खत नियोजन आणि पाणी नियोजन जर चांगलं असलं तर कांदा एकदम भारी येतो. आपली पूर्ण लागवड झालेली आहे कांद्याची. आता पाणीसुद्धा चालू आहे बघा. पाण्याचं नियोजन कांद्यापुढे झालं पाहिजे, तेव्हा कांदा हिरवा राहतो आणि लवकर पसरतो. या वर्षी सोडलं आपण कांद्याला. मोसंबीमध्ये रोटा मारणं चालू झालं आहे. आणि कांद्याचं नियोजन.
चार बंडल.
मी काय मग पाहिजे नाही कांद्याला.
पुढं हे झाल्यानंतर पण मग आता हे मध्ये ते बंडल कोणी मी
हे काय इथं? हां. मी आहे ना मध्ये बंडल पाहायला, पण मग आता एवढं 4-5 फटके भरले का की कोण मग मी
नागमोडणी केली त्याला.
नाही ना, एवढे 4-5 फटके फक्त त्याचा. हे बघा, मोसंबीमध्ये रोटा आणि कांद्याचं पाणी भरणं सगळं चालू आहे. थांब 5 मिनिटं, आत्ता भर फटके, किती लागत नाही फटके आपण. मित्रांनो, आपण एक प्रयोग केला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. या 3 फडके आपण ठिबकनं नळ्यांना पाणी बदलले. कसा दिसतो बघा इथं गार. आणि हा कांदा शेवटपर्यंत बघू आपण. यांच्यात हे मोकळं पाणी आहे कांद्याला आणि इकडे ठिबकनं नळ्या पाणी चालू आहे. त्यांचं अंतर बघू कसा कांदा येतो. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवीन मी शेवटला. हे ते 3 फडक्या आणि मोकळं पाणी दिलं कांद्याला, याचं सगळं दाखवतो तुम्हाला. माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत? आवाज येत असेल तर ओके टाका. येतोय माझा आवाज तुम्हाला? मित्रांनो, माझा आवाज येतोय का? कोणी लाईव्ह व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माझी विनंती आहे की त्यांना माझा आवाज येत असेल तर ओके टाका. मी कालही व्हिडिओ टाकला होता कांद्याचा आणि आजही टाकत आहे. कोणी जर हे खत औषध सोडलेलं असेल तर कोणाचा रिझल्ट लागला असेल तर बघून सांगू शकता याचा रिझल्ट कसा लागतोय. थोडं सोडायचं कांद्यापुढं, असं पाणी होतं लाल.
भैया.
ते बंद कर यार ते फोन तू. तुझ्या आमचं करायला तू आला, तू नुसतं चालू तो फोन तू.
धन्यवाद मित्रांनो.